नमस्कार मंडळी, आज प्रथमेशने मला आणून दिलेलं आहे चिकन सकाळी सकाळी, कारण की त्या दोघांचं इव्हेंट आहे आणि मुलं जाणार आहेत बाहेर आणि मला लवकर जेवण करायचं आहे. आता लवकर जेवण करायचं आहे आणि तेव्हा नेमकी लाईट गेली आहे. तर म्हटलं की लाईट येईल, आत्ता येईल, मग येईल. अर्धा तास वाट बघितला, लाईट काय आलेली नाही. मग थोड्या वेळानंतर कळलं की लाईट येणार आहे संध्याकाळी 5 वाजता. तर म्हटलं चला करून घेऊ आपण चिकन, असंच बनवून टाकलेलं बरं, जसं येते तसं. पण मुलांना बिचाऱ्यांना ना जसं कसंही बनवून दिलं ना तरी त्यांना आवडतंच, म्हणून त्यांचं काही नसतं की असंच बनव तसंच बनव, फक्त टेस्टी झालं पाहिजे. मग मी काय केलं, आलं आहे ते किसून घेतलं. तुम्ही म्हणाल की चेचलं तरी चालेल, पण त्यातले रेषा आहेत ना ते तुटत नाहीत ना, मग त्याच्याऐवजी मी ते थोडंसं किसून घेतलेलं आहे, जेणेकरून माझं काम लवकर बनेल. मला एक गोष्ट आठवली जुनी. पूर्वी ना माझं सिलेंडर होता ना, तो माझ्याकडे सिंगल सिलेंडर होता. बरोबर माझ्याकडे सिंगल सिलेंडर होता तर ना रविवारी शनिवार हाफ डे असतो आणि रविवारी सुट्टी असते, म्हणून बरोबर शनिवारी रात्री तरी सिलेंडर जाणार किंवा रविवारी तरी सिलेंडर जाणार. आणि माझा सिलेंडर ना मला पूर्ण एक महिना जायचा नाही, एक महिन्यापेक्षा जास्त जायचा. त्याच्यामुळे ना कळायचं नाही की आता सिलेंडर आज जातो आहे की उद्या जातो आहे. आणि जेव्हापासून माझ्याकडे सिलेंडर आलेला आहे ना तेव्हापासून हा प्रॉब्लेम कधीही येत नाहीत की तो संडेला जाईल वगैरे. जेव्हा सण असेल ना कुठला पण, मला मला चांगलं आठवतं आहे, एखाद्या दिवशी नवरात्राचा अष्टमी असेल किंवा सप्तमी असेल, तेव्हा नेमकं माहिती आहे ना आपल्याला पूजेचं जेवण वगैरे करायचं असतं, तेव्हाच नेमकं माझा सिलेंडर संपायचा. असा प्रॉब्लेम माझ्याबरोबर ना नेहमी व्हायचा आणि माझ्याबरोबर अशी का परीक्षा असते मला समजत नाही आहे. तर असं तुमच्याबरोबर पण होतं का? तसंच आज माझ्याबरोबर झालेलं आहे. मग मला ती जुनी गोष्ट आठवली आणि असं मला ती नेहमी आठवते की असं पूर्वी व्हायचं. म्हणून मग मी काय केलं, आता मुलांना लवकर जायचं आहे म्हणून मग विचार केला की चला आपण ना काय एवढं लाईटीचं एवढं काय पडलं आहे. मग म्हटलं चला जाऊन दे. कांदे टॅमॅटो तर भाजून घेतले. मग मी आलं आणि लसूण मस्तपैकी चेचून घेतलं. आणि असं चेचून जर का आपण दगडावर चेचलेलं असं टाकलं ना चिकनमध्ये, तर चिकन इतकं जबरदस्त मस्त होऊन जातं ना. तर चला त्याला आपण नाव देऊ खरडा चिकन. जर ह्याच्यात मिरची टाकली असती तर ते खरडाच झाला असता, पण मी मिरची कधीच असं वाटत नाही. म्हणजे जर का मी खरडासुद्धा बनवला ना, तर तुम्हाला दाखवलं मी खरडा बनवलेला, तर त्यालासुद्धा ना मी हात नाही लावत, कारण की ना माझ्या हातांना लगेच मिरच्यांची ॲलर्जी होते त्याच्यामुळे. आणि असं पण आपण तिखट टाकणारच आहोत, गरम मसालेसुद्धा टाकलेले आहेत, मग आता हे टाकायची गरज नाही आहे मिरची. आणि वरून मी टाकलेली आहे कोथिंबीर, ती पण माझी वाटायची वाचली. आणि टॅमॅटो मी वाटून टाकते कधी पण, पण आज ठीक आहे असंच करून टाकू. टमॅटो आपण असं पण वापरतो. आणि कोथिंबीर न वाटता मी अख्खी चिरून टाकली आणि टाकली त्याच्यात कसुरी मेथी. आणि जे आपलं वाटलेलं जे पाणी होतं ना ते याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. मी वाटलं की आता काय मुलांना असं पण बिचाऱ्यांना काहीही करून दिलं ना त्यांना आवडतंच आणि त्यांना फक्त एवढंच आहे की टेस्टी झालं पाहिजे. मग आता मी गरमागरम मुलांना दुपारच्या वेळी वाढायचं होतं, त्याच्यामुळं आत्ता भाकरी केली नाही, कारण की त्यांना खूप लवकर जायचं आहे आणि त्यांना उपाशी न जाता दोन घास खाऊन जातील म्हणून मी पटकन करून दिलं त्यांना भाकरी आणि सॉरी भात आणि आपला चिकन मसाला हे करून दिलेलं आहे मी त्यांना. आणि खूप दुपारी ना उकडत होतं मुलांना भरपूर, तर त्यांना आईस्क्रीम खायची होती की आई आईस्क्रीम आणू का, तर म्हटलं जा आण. मग आईस्क्रीम आणल्यानंतर बघा ही पिल्लू, तिला जाम आईस्क्रीम आवडते, भयंकर आवडते. आणि बघा तिची मजा, आता हिला आईस्क्रीम खायची आहे पण तिला घाई इतकी की त्याचं प्लास्टिक काढायच्या आधीच तिला खायची असते. पण ही पिल्लू आहे ना खूप खूप गोड आहे. पूर्वाना झोपली होती, मग मी तिला ना तिच्या हातात दिलं. अरे वेडी, तिने काय केलं तिला माहितीच नाही की ती पिल्लूची आईस्क्रीम आहे. ती झोपेत होती आणि तिला उठवलं मी आणि ती आईस्क्रीम हातात दिलं आणि तिला बोलायच्या आधी की ती पिल्लूला चार चार म्हणून त्याच्या आधीच तिने खायला घेतली. अशी वेडी पूर्वा आहे. आणि बघा मुलं खात आहेत आईस्क्रीम. आईस्क्रीम खाल्ल्यानंतर पूर्वाला जायचं होतं इव्हेंटला, मग ती इव्हेंटवरून आल्यानंतर परत तिने दुसरी आईस्क्रीम खायला घेतली. ही पिल्लू काय करते ना, ती स्वतःची आईस्क्रीम वगैरे खाते आणि दुसऱ्यांचीसुद्धा आईस्क्रीम तिला पाहिजे असते. आता ती कधीपासून पूर्वाला मस्का मारते, मग मी व्हिडिओ चालू केला ना की मग ती नाटकं करायची बंद करते. अशी पक्की शहाणी आहे ती. आणि आता ती पूर्वाला मागते आईस्क्रीम, तिला आणखीन आईस्क्रीम हवे. तर मी पूर्वाला म्हटलं दे गं तिला तरी पण थोडंसं, तर तीसुद्धा तिला द्यायला मागत नाही, नाही तिने खाल्लं आहे म्हणून तिचं तिचे स्वतःचे तिने दोन आईस्क्रीम खाऊन बसली आहे आणि तिला आणखीन आईस्क्रीम हवा आहे पूर्वाचासुद्धा. अशी ही शाणी पिल्लू आहे. आणि आता झालेली आहे संध्याकाळ आणि पूर्वा साडी नेसली आहे, कारण की तिला फोटो शूटिंग करायचे आहे आणि थोडासा व्हिडिओ पण बनवायचा आहे, तर तो टाकेल मी नंतरच्या व्हिडिओमध्ये. आणि पूर्वाने ना माझी खूप जुनी साडी आहे माझ्या लग्नाची, ती नेसली आहे. आणि तो जो ब्लाऊज तिने घातला आहे ना तो अजिबात आतमध्ये न शिलाई मारता तिने तो घातलेला आहे. म्हणजे विचार करा मी लग्नाच्या वेळी कशी दिसत होते. जर तुम्हाला माझ्या लग्नाचे फोटो जर बघायचे असतील ना तर तुम्ही मला कमेंट करून सांगा आणि मग मी टाकेन त्याचे व्हिडिओ, म्हणजे फोटो टाकेन किंवा दाखवेन मी तुम्हाला माझ्या लग्नाचा अल्बम. आणि मुलं चाललेली आहेत त्यांचं फोटो शूटिंग करायला, पूर्वा, प्रणव आणि प्रथमेश तिघे चाललेले आहेत. आणि ही पिल्लू आहे ना ती जर का पूर्वा साडी वगैरे नेसली असेल, तयारी छान केली असेल ना, खूप लाड करते ती तिचा, म्हणजे सगळ्यांचाच करते. आणि आता ना त्यांच्या इव्हेंटची तयारी करायची, त्यांना परत उद्याला इव्हेंटला जायचं आहे, तर त्यांना काम करून देत नाही आहे, मस्ती करते मध्ये मध्ये.